मित्रांनो, घरकुल योजना आणि त्या योजनेच्या हप्त्यासाठी जो इंजिनियरमार्फत फोटो काढला जातो तो फोटो ऑनलाईन अपलोड झालेला आहे किंवा नाही हे कसं चेक करायचं याच्यावरती भरपूर कमेंट या येत आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मोबाईलवरून ही प्रोसेस करून दाखवणार आहे की तुम्ही घर बसल्या तुमच्या घरकुलच्या हप्त्यासाठी जो फोटो अपलोड करण्यात आलेला आहे तो फोटो अपलोड झालेला आहे का नाही हे सोप्या पद्धतीने तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर चेक करू शकणार आहात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. एखादं ब्राउझर ओपन करायचं आहे. ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर त्यामध्ये P M A Y G dot G O V dot in search करून घ्यायचं आहे. आता सर्च केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथला हा पॉपअप क्लोज करून घ्यायचा आहे. इथं गुणिले चिन्ह आहे, यावरती क्लिक करायचं आहे, क्लोज होऊन जाईल. आता हे झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तुम्ही अशा प्रकारे पाहू शकता. ही वेबसाईट आहे. आपण मोबाईलवरती हे करून दाखवतोय. तर सिम्पली इथे तीन लाईन जे देण्यात आलेले आहेत यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे इथे आवास शॉपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय रिपोर्ट या नावाने ऑप्शन आहे. रिपोर्ट या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर परत अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. आता खाली आल्याच्यानंतर इथे पाहू शकताय एचमध्ये सोशल ऑडिट रिपोर्टमध्ये बेनिफिशरी डिटेल फॉर व्हेरिफिकेशन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये आपल्याला आपलं राज्य, जिल्हा, तालुका, गाव आणि स्कीम नेम हे सिलेक्ट करून घ्यायचं. तर मी सर्वात पहिले ही माहिती भरून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता सिलेक्शन फिल्टरमध्ये मी संपूर्ण माहिती भरलेलो आहे आणि इथे खाली तुम्ही पाहू शकताय फायनान्शियल इयर पंचवीस सव्वीस सिलेक्ट केलेला आहे. त्याच्या खालीच आता आपल्याला स्कीम सिलेक्ट करून घ्यायचं आहे. स्कीममध्ये मी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण हे सिलेक्ट करतोय. आता पाहू शकता हे सिलेक्ट केल्याच्या नंतर सिम्पली इथे आपलं जे कॅप्चा आहे तो कॅप्चा भरून घेतलेला आहे. सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करतोय आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपल्याला खाली यायचं आहे. आता खाली आल्याच्या नंतर इथे काही नावं दाखवली जाणार आहेत, तुम्ही इथे पाहू शकताय. तर इथलं आपल्याला आता सर्वात पहिलं घरकुल नंबर घ्यायचा आहे. यामध्ये सर्वात पहिलं तुमचं नाव सर्च करा. मोबाईलमध्ये असल्यामुळे मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता असं दाखवत आहे, पण इथे टच केल्याच्या नंतर अशा प्रकारे खाली येणार आहे आणि इथे पंचवीसच्या खाली साईडला पाहू शकताय ब्लॅक असं दाखवत आहे. परत यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे इथे नाव दिसणार आहेत मित्रांनो. आता यामध्ये तुमच्या नावासमोर घरकुल नंबर असणार आहे. एक्झाम्पलसाठी मी हा घरकुल नंबर तुम्हाला दाखवतोय. नावाच्या पुढेच तो घरकुल नंबर असणार आहे. तो घरकुल नंबर आपल्याला अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचा आहे. तर तुमच्या नावाच्या समोर जो घरकुल नंबर आहे तो नंबरच तुम्हाला कॉपी करून घ्यायचा आहे. आता ते कॉपी केल्याच्या नंतर आपल्याला अशा प्रकारे खाली यायचं आहे आणि खाली आल्याच्या नंतर सिम्पली परत तीन लाईनवरती क्लिक करायचं आहे. परत आपल्याला अशा प्रकारे खाली येऊन इथे स्टेक होल्डरचं ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत इथे स्टेक होल्डरमध्ये I A Y P M A Y G beneficiary या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. मी थोडंसं झूम करतोय मित्रांनो.
तुम्ही इथे पाहू शकता मी झूम केलेलो आहे. आता इथे रजिस्ट्रेशन नंबरमध्ये आपल्याला आपण जो नंबर घरकुलचा कॉपी केलेला आहे तो कॉपी केलेला नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. हा कॅप्चा या बॉक्समध्ये सब टाकून सबमिट करून घ्यायचा आहे. तर मी नंबर टाकून घेतोय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता नंबर टाकल्याच्या नंतर सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. आता आपल्याला तो फोटो पाहण्यासाठी सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. आता खाली आल्याच्या नंतर मी थोडंसं झूम करतोय, तुम्हाला इथे पाहू शकताय. इथे तुम्ही पाहून घ्यायचं आहे मित्रांनो, तुमच्या घरकुलचा जो फोटो अपलोड करण्यात आलेला आहे तो फोटो हप्तावाईज तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. पहिल्या हप्त्यावेळेस कोणता फोटो काढण्यात आलेला आहे, दुसऱ्या हप्त्यावेळेस कोणता फोटो काढण्यात आलेला आहे आणि रिसेंटली जो फोटो काढण्यात आलेला आहे तो फोटो अपलोड झालेला आहे का हे सुद्धा तुम्हाला इथे दाखवलं जाणार आहे हाऊस फोटोच्या खाली. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमच्या घरकुलच्या हप्त्यासाठी जो फोटो काढण्यात आलेला आहे तो फोटो ऑनलाईन अपलोड करण्यात आलेला आहे का नाही हे अशा प्रकारे तुम्ही पाहू शकणार आहात. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.